18 पगड जमातींचा आहे आणि म्हणून हे आमचं हक्काचं आरक्षण हे आम्हाला टिकवायचं आहे. हे जर आपण नाही टिकवलं, आपल्या भविष्यातल्या आपल्या पिढ्या, आपली मुलं बाळं ह्यांची गुलाम म्हणून गावामध्ये यांना राहावं लागेल. म्हणून आपण पेटून उठलं पाहिजे. आणि ही लढाई जी आहे, ही आता लढाई आता आझाद मैदानाची कुणब्यांची लढाई ही आता महाराष्ट्रभर जो पण आपण घेऊन जाऊया आणि कुठल्याही परिस्थितीत आपल्या आरक्षणाचा एक कणभर सुद्धा आरक्षणाला आपण धक्का लावू द्यायचा नाही, हा निर्धार करून आज आपण इथून जायचं आहे. जवळपास आता निरोप आलेला आहे विधानभवनामधून, ते अजून 4 तास या ठिकाणी आपल्या शिष्टमंडळाला भेटायला वेळ लागणार आहे, कारण तिथं चर्चा सुरू आहे. आपल्याला 4 तास हा मोर्चा आपल्याला या ठिकाणी चालवायचा आहे. म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की ज्याला कोणाला या ठिकाणी विचार मांडायचे आहेत, त्या ठिकाणी आपण सगळ्यांना या ठिकाणी विचार मांडावेत.
प्रणाली प्रकाश चव्हाण. तर आमची सरकारकडे मागणी आहे की जे हे सरकार अध्यादेश काढत आहे, सगळे सोयरे गणगोत सजातीय, तर ह्याचा हा अध्यादेश काढू नये सरकार, GR जो काढत आहे सरकार, त्याला आमचा पूर्णतः विरोध आहे. आणि आमच्या ज्या वाट्याचं आहे ते आमचं असू दे, ज्यांचं कोणाचं आहे त्यांनी त्यांचं त्यांना द्यायचं, ते आमच्या वाट्याचं कोणाला द्यायचं नाही सरकारने. आमची मुलं, आमचं अस्तित्व, आमच्या भविष्याचं काय उद्याचं, त्याच्यामुळे सरकारला हे म्हणजे हे आमची मागणी मान्यच करावी लागेल की अध्यादेश काढायचं नाही, हे करायचं नाही त्यांनी.
पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका म्हणजे काय, आता सरकार जे ठरवेल, जे काय करेल त्याच्यावर आम्ही, त्याच्यानंतर आम्ही कृतीत सगळं दाखवणार, आमचं जे काय असेल ते कृती करून आम्ही दाखवणार.
आज अखंड महाराष्ट्रातला संपूर्ण कुणबी समाज एका झेंड्याखाली, कुणबी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य या झेंड्याखाली एकत्र येऊन आपला आवाज या ठिकाणी सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी हा दे धक्का मोर्चा आज या ठिकाणी विधान भवनावरती धडकणार आहे. प्रामुख्याने कुणबी समाज हा OBCमध्ये येतो आणि मराठ्यांना सरसकट सगळे सोयरे गणगोत या सर्वांची आपण जर कुणबी प्रमाणपत्र देऊन OBCमध्ये घुसखोरी केली तर आधी तुटपुंज जे आरक्षण आहे ते सुद्धा आम्हाला मिळणार नाही. आता कुठे आमच्या समाजातील महिला स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी सरपंच, उपसरपंच किंवा पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य या आरक्षणाच्या लाभामुळे आमचे लोक पुढे येत आहेत. परंतु हा सुशिक्षित आणि प्रगत असा वर्ग जर या माध्यमातून OBCमध्ये आला, कुणबी समाजामध्ये आला तर आमच्यावरती फार मोठा हा अन्याय आहे आणि हा अन्याय आम्ही कधीच सहन करणार नाही. यासाठी पूर्ण ताकदीने अखंड महाराष्ट्रातला हा कुणबी समाज, विशेषत्वाने कोकणातला संपूर्ण समाज आज रस्त्यावरती उतरतोय आणि सरकारला आम्ही या पद्धतीचा एक पद्धतीचा इशारा देतोय की आपण जर आमच्यावरती आम्ही निवेदनं दिली, मोर्चे काढले, त्याबरोबरीने सर्वांना सांगूनही जर सरकार ऐकत नसेल तर रस्त्यावर उतरण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. म्हणून आजच्या मोर्चाचे आयोजन आहे.
धन्यवाद.
की ओबीसीना विचारात न घेता शासन मराठ्यांसाठी सर्व काय करत आहे, मग सर्वेक्षण असेल, त्यांना मागास ठरवणं असेल किंवा आजचा निर्णय असेल, हे ओबीसी बहुसंख्य असून सुद्धा त्यांचा विचार न करता हे जे चाललेलं आहे, एकतर्फी चाललेलं आहे, याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे एकत्र आलो होतो.
सरकारला काय इशारा देऊ इच्छिता आज या ठिकाणावर?
हा?
आज अधिवेशन चालू आहे, सरकारला काय इशारा देता येतो?
सरकारला आम्ही इशारा देतो की तुम्ही मराठा समाजाचे जास्त आमदार आहेत, त्यांचे मुख्यमंत्री आहेत, त्यांचे सगळे मंत्रिमंडळ आहे, म्हणून तुम्ही एकाच जातीचा ऐकत असाल तर हे लोकशाही विरोधी आणि संविधानातल्या सामाजिक न्यायविरोधी कृत्य आहे. आणि लोक काय झोपलेले नाहीत, लोक जागृत आहेत. निश्चितपणे येत्या निवडणुकीमध्ये शासनाला याची किंमत मोजावी लागेल. एक ओबीसींचा कार्यकर्ता म्हणून मी शासनाला संदेश देतो.
खास मराठ्यांसाठी जे अधिवेशन घेतलं गेलं याचा आम्ही पहिल्यांदा निषेध आम्ही केलेला आहे. आणि आमच्या कुणबी समाजा संख्येनं आणि या ओबीसी संख्या समाज संख्येनं बहुसंख्येनं असताना देखील आमच्या समस्या ज्या आहेत त्या कधी दखल घेतली जात नाही आणि मराठ्यांसाठी वेगळं अधिवेशन घेतलं जातं, हे जाणीवपूर्वक केलं जातं. आणि कसलेही आयोग, शिंदे आयोग वगैरे त्यांच्या जातीचे त्यांच्या त्या हितासाठी जर निर्णय घेणार असेल तर ते थोडं चुकीचं आहे आणि त्याचा आम्ही निषेध आज नोंदवलेला आहे.
धन्यवाद.
जय कुणबी. आज संपूर्ण कोकणातला कुणबी समाज इथे मुंबईमध्ये एकवटला आहे. जर कुणबी समाजामध्ये मराठा समाजाला घुसखोरी केली तर कोकणातले जे सातही आमदार आहेत, सातही आमदार हा कुणबी समाज पाडल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा तुम्हाला इशारा आहे. आज विधान भवनामध्ये जे अधिवेशन आहे, आम्ही कुणबी समाजातर्फे विनंती करतो, कोकणातील जे आमदार कुणबी समाजाच्या जीवावरती निवडून येतात त्यांनी ह्या अध्यादेशाविरुद्ध आवाज उठवावा, नाहीतर सर्व सातीचे साती आमदार कोकणातले आम्ही कुणबी समाज पाडल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.